नमस्कार मंडळी, मी आहे the smiling queen Pranali. Video पुढे कंटिन्यू करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर आज आजचा ब्लॉग असणार आहे खूप छान, खूप धमाल केली आहे माझ्या मुलींनी, आम्ही सगळ्यांनी. तर आम्ही गेलो होतो कास पठारावर. इथे आपण जुलैमध्ये गेलो होतो, त्याच्यामुळे फुलं इतकी आपल्याला पाहायला मिळाली नाही, पण हां, निसर्गाच्या कुशीमध्ये इतकं छान वाटत होतं, इतकं छान वाता वातावरण तिकडे होतं की असं जाऊच वाटत नव्हतं. पण काय करणार, यावं लागलं परत. आणि तुम्हाला दिसत असेल किती छान ढगाळ वातावरण, म्हणजे चारी बाजूने असं नि हिरवळ दिसत होती त्या साईडला, इतकं म्हणजे छान वाटत होतं. आणि तुम्ही कास पठारावर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही तिकडे सप्टेंबर महिन्यामध्ये नक्की जाऊ शकता. तिकडे तुम्हाला खूप प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारची फुलं पाहायला मिळतील. आणि खूप तिकडे एक हॉटेल पण आहे, त्या हॉटेलमध्ये मधली कांदा भजी आणि चहा, बापरे, ते ते तर ते तर खायलाच हवं आपण तिकडे गेल्यानंतर. आणि इकडे आम्ही ही माझी दुसरी वेळ होती कास पठारावर जायची, आणि दोन्ही वेळ वेळेस मला फुलं काही मिळाली नाही पाहायला, पण हे इतकं छान दृश्य, इतकं छान निसर्ग मला पाहायला मिळालं, त्यातच मी खूप खुश होते.
अरे कसं वाटलं? गार गार वार वार गार गार वार वार.
हो, धुक धुक.
आणि बघ, अरे वा,
सोनू, प्रावी, हाय.
अरे भाऊ थंडी वाजते. अरे याला थंडी वाजते.
थंडी वाजली.
पाऊस
तुम्ही पाहिलं असेल प्रावीला किती थंडी वाजून आली होती. आम्ही फटाफट गाडीमध्ये बसलो आणि इकडे अनुला पप्पांनी रुमाल बांधला होता डोक्याला, का तर थंडी नको लागायला. आणि इकडे प्रावी आतमध्ये आली, ती शांत झाली. आम्ही तिकडेच जरा वेळ ब थांबलो, थांबून राहिलो, कारण ति तिथलं दृश्य आम्हाला पाहायचं होतं. खूप छान असं दृश्य होतं. आणि पाऊस जरा थांबल्यानंतर आम्ही पुन्हा बाहेर आलो. हिला घ्या,
ना, अरे बापरे.
हिला घ्या.
बाबाला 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 मम्मी बचाला
पाऊस आला, पाऊस आलाय, पाऊस आलाय.
बचाला.
वा वा.
KasPathar फिरून आल्यानंतर आम्ही जवळच तिकडे असलेल्या एका हॉटेलमध्ये गेलो आणि हॉटेलमध्ये गेल्यानंतर मस्त असं फ्रेश झालो. फ्रेश झाल्यानंतर आमच्या सगळ्यांचं तिकडे फोटो सेशन चालू होतं आणि मी तुम्हाला इकडे हे थोडंसं दाखवते आहे हॉटेल मधलं वातावरण कसं आहे. हॉटेलही खूप छान होतं, नीट होतं, क्लीन होतं एकदम. आणि आजूबाजूला ही खूप ग्रीनरी होती. तिकडे अशी हत्ती होता, रेडा होता. तिकडे सगळेजण फोटो काढत होते, सगळेच्या सगळेच जण, म्हणजे माझ्या मुली वगैरे. आणि प्रावीला प्रावीला माझ्या पाळणा खूप आवडतो. त्या पाळणा तिला पाळण्यावरच बसायचं होतं. तिचा हट्ट चालला होता, तो तिच्या आजी तिला बसवत होता पाळण्यावरती. आणि त्यानंतर आम्ही सगळेजणं कांदा भजी यायची वाट पाहत बसलो होतो.
काय ग पूर्ण?
तोवर चाललंच होतं मस्ती मजा मुलींसोबत. आणि मी जरा वेळ बसले झोक्यावर. झोक्यावर जशी बसले तसे माझ्या दोन्ही मुली खाली उतरल्या आणि मला झोका द्यायला लागल्या. <laughs> माझ्या मुलीही खूप गोड आहेत, खूप म्हणजे गोड, खूप जास्त गोड आहेत. तुम्हाला माझा विचार चालू आहे मी आता डेली ब्लॉग हे करत जाईन, पण म्हणजे कसं आता प्रावी पण शाळेत जाते, मला थोडाफार असा वेळ मिळतो आहे.
हा, पडेल मी. हा, मी पडेल. पडशील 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 पडशील.
तर माझा विचार असा चालू आहे की डेली ब्लॉग आता शूट करत जाईन.
दोघी जणी मला झोका देताय तुम्ही.
माझे शॉर्ट्स व्हिडिओ तर हे नो रोजच असतातच जेवणाचे, पण म्हटलं आता मोठे व्हिडिओ देखील आता तुमच्यासाठी मी घेऊन येईल.
दोघी जणी झोका देताय. पडशील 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 पडशील.
तर बघू कसं जमतं आहे तसं. आणि त्यानंतर आम्ही सगळेजणं गेलो
नाही, लाव हात, लाव हात, लाव हात, लाव हात, लाव
हत्तीकडे. हत्तीचे फोटो वगैरे, हत्तीसोबत सगळेजण हे फोटो काढत होते.
हात लाव.
आमच्या आईने म्हटलं फोटो काढ वगैरे, फोटो काढले.
गार गार
त्यानंतर भजी, भजीचा आस्वाद माझ्या अनुने खूप छान असा
गोडा गोडा.
नाही, तिखट आहे थोडं.
आणि खूप जास्त <laughs> घेतला. तिला खूप आवडतात कांदा भजी, दोघींना पण आवडतात तसं, दोघीही छान असे खात होतो. कसं आहे ना, आपण कास पठारावर आलो आणि गरमागरम कांदा भजी नाही खाल्ली तर मजा कसली. तर त्यासोबत चहा पण घेतला होता, गरम गरम चहा.
तेच ना, बटाट्याची आली आणि ती, अ, ढोबळी मिरचीची भजी ती.
चहाही खूप छान होता अगदी, म्हणजे खूप म्हणजे खूप मला तर खूप आवडला होता तो चहा आणि भजी पण. तर सगळेजण आम्ही, म्हणजे भूक अशी नव्हती लागली होती, पण आजूबाजूचं वातावरण बघून ते खाऊ वाटत होतं.
काही खुर्ची वाया करू नका.
तर खूप मस्त एन्जॉय केलं. ते खाल्ल्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो होतो. वाटेत आम्हाला तिकडे छान अशी चार पाच माकडं दिसली. माकडं खूप जास्त माकडं होती, वानरं पण होती. वानरां वानरांचा व्हिडिओ मी नाही घेतला, पण माकडांचा घेतला. त्यांच्यासोबत अनुचं बोलणं चाललं होतं, ता तो व्हिडिओ मी शूट केला आहे.
मी व्लॉग व्हिडिओमध्ये ती पोस्ट पण केलं आहे, तुम्ही पाहिलंच असेल. त्यालाही छान असे माझे व्ह्यूज गेलेले आहेत, त्यासाठी खूप खूप thank you तुम्हाला. आणि इकडे दोघींना मस्त थंडी वाजत होती, त्याच्यामुळे ब्लँकेट हे सोबतच घेतलं होतं, पण दोघींच्या अंगावर दिलं आणि मस्त शूटिंग चालू होतं माझं. आणि सगळेजण कॅमेऱ्याला तुम्हाला सगळ्यांना हाय म्हणतायत. आणि असंच भरभरून माझ्या व्हिडिओला प्रेम द्या आणि तुमच्या सपोर्टची मला गरज आहे.
तर मंडळी, आपला आजचा हा व्लॉग कास पठारचा व्लॉग कसा वाटला मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि अजून असे धम्माल व्लॉग पाहण्यासाठी the smiling queen Pranali या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप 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 आभाळा एवढं प्रेम द्या. चला भेटूया पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोवर बाय बाय, काळजी घ्या. चला.
जागा नाही, गाडी सिंगल गाडी.
खायला दे. बघ माकड, माकड बघ,
कुठे माकड?
तो काय
माकड माकड इकडे इकडे माकड इथे इकडे बघ ना.
पिल्लू बघ, पिल्लू बघ, आणू इकडे.
इधर भी है ना, इधर धबधबा.
ए बाबू, इकडे ये ना बाबू, बाबांच्या पाशी जा, बाबाकडे जा, तुला दिसेल माकड.
हे बघ इकडे ये. आणू आणू इकडे. माकड बघ. ये इकडे, इकडे, इकडे.
मंकी. मंकी.
आवाज आहे मंकीला, मंकीला आवाज आहे. मंकी मंकी.
दोन दोन आले बघ.
गाड्या येते तिथे.
हम्म डबल डबल नाही ना.
हे अनु.
आला आला बघ.
गप गा, नाही येत.
नको अर्धा.
मंकी.
पप्पा काचवर करा.
हम्म.
नहीं, रहने दो, आएगा नहीं वो.
नाही येत.